खरं तर अ, आज अ, नाशिक निफाड तालुक्यामध्ये, अ, नाशिक जिल्ह्यामध्ये व वैजापूर तालुक्यामध्ये जे काही शेअर्स मार्केटमुळे काही तरुणांनी आत्महत्या केली आणि हे माध्यम जे शेअर मार्केटचा अनेक वेळा डबघाईला येत आहे, नॅशनलाइज विषयावर ते डबघाईला येत आहे. परंतु शिर्डी सारख्या ठिकाणी अशी आम्हाला चर्चा आहे व काही गोष्टीचा आम्हाला अ, अ, जे काही म- बोलणं झालेलं आहे त्यानुसार आम्हाला असं कळलेलं आहे का इथं सुद्धा एक शेअर मार्केटच्या माध्यमातून परतावा चांगल्या पद्धतीने मिळत आहे आणि त्या माध्यमातून अनेक लोकांनी अ, पैसे भरलेले आहे असं आम्हाला कळलेलं आहे. कारण आम्ही एक समाजसेवक आहोत आणि ह्या गोष्टी शिर्डीसारख्या ठिकाणी एक तर आर्थिक मंदी शिर्डी फार मोठी आहे आणि कोणीतरी अशा पोटी अ, ह्या गोष्टीत कुठून तरी पैसे घेऊन तिथं जर टाकत असेल आणि जर अशी वेळ त्या लोकांवर येऊ नये भविष्यात, त्या काळजीसाठी जर काही लोकांचे पैसे गुत गुंतलेले असेल तर त्यांनी काढून घ्यावं अशी मी त्या लोकांना विनंती करतो. आणि म्हणून जागरूकता म्हणून, कारण बऱ्याच दिवसापासून माझ्या कानावर त्या गोष्टी अ, कुणी ना कोणी सांगत होतं आणि त्याच बातम्या मी आज कंटिन्यू बघितल्या आणि म्हणून असं वाटलं की आता लोकांना जागरूकता करावी, जेणेकरून का आपल्याला कोणाविषयी काही तक्रार नाही, परंतु जे पैसे गुंतलेले आहेत ती वेळ अशी येऊ नये कोणावर, म्हणून त्यांनी ज्याचे त्याचे पैसे काढून घेतले तर हरकत नाही, जे ज्या तिथं कुठं गुंतलेले असेल असं मला वाटतं. का असतं, लालूच बहुत बुरी चीज आहे आणि त्या लालची पोटी ह्या गोष्टी अं, ज्या आहे त्या गोष्टी एकाला एक एकाला एक गोष्टी त्या म- कानाने ऐकता आणि त्या गोष्टी अं, टाकता. म्हणून बुवा ज्या लालची पोटी ज्या गोष्टी घडल्या असेल आणि ज्या गोष्टीची चर्चा काही गोष्टी आमच्याकडे काही गोष्टी आमच्याकडेही आहे आणि त्या गोष्टी कोणाचं वाईट होऊ नये या उद्देशाने आम्ही जनजागृती या लोकांना जागृत करत आहोत की तुम्ही या गोष्टीत जरी पैसे गुंतवलेला असेल तर त्यात तुम्ही काढून घ्यावं, जेणेकरून जी वेळ या लोकांवर आलेली शेअर मार्केटमध्ये दहा दहा वीस वीस लाख रुपये जाऊन त्याला आत्महत्या करण्याची वेळ आहे ती वेळ कुणावरही येऊ नये ही माफक साईचरणे आम्ही अ, अपेक्षा करतो. मी जी आज जी पोस्ट टाकली का जे शेअर मार्केटमध्ये असं झालेलं आहे, त्या पोस्टच्या माध्यमातून मला या लोकांना एवढं सांगणं होतं की जेणेकरून शिर्डीत खूप आर्थिक मंदी आहे आणि शिर्डीत अशी डबघाईला आलेली आहे आणि त्या नैराश त्या गोष्टीतून काही नैराश्यापोटी काही होऊ नये त्या उद्देशाने सर्वांनी सावध व्हावे आणि ते सावध होऊन या ज्या गोष्टी काही जर झालेल्या असेल नसेल तर विषय सोडून द्यावं, जर झालेला असेल तर ज्यांनी ज्यांनी आपलं आपलं काय आहे ते अं, सुईला लावून काय परतावा असेल तो घेऊन विषय संपून टाका.